पण पहिली पट्टी जरी तुम्हाला भेटली लवकर, नंतरच्या पट्ट्याची काय गरज आहे?
सहा महिने तुम्ही वाट, सहा महिने खर्च स्वतःच्या खिशातनं केलाय, इकडनं तिकडनं आणून केलाय आणि दहा पाच दिवसाच्या साठी तुम्ही इकडे तिकडे रोख मिळते म्हणून जाताय आणि दहा दहा वीस वीस रुपये किलोला फसताय.
पण नाही नाही.
हे फसणं योग्य की अयोग्य हे डोळा उघड्या डोळ्याने आता तुम्ही अख्खी रात्र जागून पाहिली, तिथली सिस्टीम पाहिली.
हो, रात्रभर जागलो मी, कधीच जागलो नाही तुमच्या इकडे तर कधीच जागलो नाही.
आणि मग जर स्वतः शेतकरी असेल तरच त्याला न्याय मिळणार, जर नसला तर त्याला मग काय न्याय मिळतो का नाही मिळतो हे कळणार पण नाही.
<laughs> नाही नाही नाही, मी अनुभव स्वतः घेतला हा, की चला बा मित्र म्हणतात तू लयच जातोय, म्हटलं नाही रे तिथं विश्वास आहे, नाही म्हटलं तू अरे इकडे पैसे वाढतील, पण अनुभव त्यांनी घेतला माझ्यापेक्षा जास्त.
हा
<laughs> मी तर बघितलंच, पण माझ्यापेक्षा जास्त त्यांना अनुभव आला लगेच. म्हणजे ते म्हटलं अरे उच्चा भाव नाही, तुम्ही सरासरी बघा पट्टी, सरासरी दादा पट्टी बघा, का आपण काय दुसरे तर एकत्रच होतो ना आम्ही, पट्टी ज्यावेळेस आली त्यावेळेस दोघांच्या पण पट्ट्या आल्या.
हा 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 हा
म्हटलं फक्त दोन किलोचा फरक आहे आणि पैशात किती फरक झालाय, दोन पाच हजार तीनशे रुपये म्हणजे जोक नाही आजच्या घडीला.
पाच हजार रुपये. कारण त्या म्हणजे हलक्या मालात ही परिस्थिती आहे, चांगल्या मालात काय.
ह- हलक्या मालामध्ये, हलक्या मालामध्ये ही परिस्थिती आहे.
आणि शिवाय तुम्ही माल आणणारे त्यावेळेसही मला सांगितलं नाही, माल इकला त्यावेळेसही सांगितलं नाही, आता माल इकून गेल्यावर तुम्ही मला फोनवर संपर्क साधताय.
नाही नाही नाही. हो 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 हो, माल विकून गेल्याच्या नंतर फोनवर संपर्क साधला.
असे अनेक अनुभव आहेत आणि म्हणून आहे ना मी निश्चिंत आहे, ज्यांना उड्या मारायच्या त्यांनी मारू द्या. डाळिंबाचा धंदा एवढा सोपा नाहीये.
नाही.
आज तुम्ही रोख पैसे द्यासाल, रोख पैसे द्यायला समुद्र सुद्धा आटतो. आज व्यापाऱ्यांना क्रेडिट देतोय म्हणून आज तुमचे दहा वीस रुपये किलोला वाढतायत. मी काय, मी पण रोख विकल, रोख देईल, पण तुमच्या रोख माझ्या रोख देण्यानं जर तुमचे गाडीला तीस तीस चाळीस हजार रुपये नुकसान होत असेल तर हे कुठंतरी फरक आपल्याला दिसतोय.
हो हो हो.
तो आपण कुठंतरी आज शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय आणि त्याला कुठंतरी सावरायची वेळ आहे.
हम्म.
रोख म्हणजे काय, एवढा काय फरक पडतोय?
नाही नाही.
बरं, K. D. चौधरींकडे जर पैसे बुडलेच असते तर शेतकरी माझ्याकडे आलाच नसता. सर्वाधिक सर्वाधिक
आल- आलेच नसते, नसतेच आले. आज पाच पाच हजार कॅरेटची आवक चालू आहे.
हा सर्वाधिक आवक आपल्याकडे राहते का राहते? आणि मी जर एवढा जीव लावला तर मी म्हणतो दुसरीकडे कोण जाणारच नाही. हा सगळं म्हणजे सगळी यंत्रणा लावली तर पण जाऊ द्या, जे फिरून यायचे ते येत आहेत, काही अडचण नाही.
<chuckles> हो, बरोबर.
आणि आज मला एक लक्षात घ्या, मी कोणत्याही गाडीवाल्याला कमिशन देण्याच्या पस्तीस वर्ष फंदात पडलो नाही, पण आज गाडीवाल्याला जिथं फायदा होतोय तिथं जरी त्यांनी नेऊ द्या, माझी अडचण नाही, पण त्या शेतकऱ्याला मारू नका.
हा.
शेतकरी लय मेलेला आहे अगोदर, हे पहा.
हम्म.
कारण शेतकरी आज ओला दुष्काळा ओला दुष्काळामुळे एवढी भयान परिस्थिती झाली, मे मधल्या पावसामुळे एवढी भयान परिस्थिती झालेली आहे की दीडपट खर्च करावा लागलेला आहे यावर्षी.
बरोबर. खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. हो, नाही ना, आहे ना. आता माझाच जवळ तुम्हाला सांगतो तीस ते पस्तीस टन मालमध्ये पाच टन माल पूर्ण पावसामुळे खरडा झाला.
बरोबर बरोबर. आणि मग मी आज मला सांगा, वीस वर्ष तुम्ही मला माल पाठवताय, मी काय मेहरबानी करत नाही.
हो
मी पंचवीस रुपये कॅरेटला जरी तुम्हाला देत असेल तरी तुम्ही मला भरभरून दिलेलं आहे.
हो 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 हो, बरोबर.
आणि मग मी थोडंसं खारीचा वाटा तुम्हाला योगदान एक हात मदतीचा दिला तर बिघडलं कुठं संकट काळात?
नाही, नाही. बरोबर आहे ना.
आणि शिवाय तुम्हाला दहा वीस रुपये रेट सुद्धा किलोला वाढ माझ्याकडे मिळते. असं नाही की तुमच्या भावात म- मी मारतोय.
नाही, नाही, नाही. जो जो बाजार भाव नक्की तुमच्या इथे एकदम व्यवस्थित होतो.
हम्म, हम्म.
अजिबात अडचण नाही. कारण की काय होतंय, अ, तुम्ही व्यापारी जो बोलणार आहे, तुम्ही तुम्ही फक्त बोली बोलता. पण व्यापाऱ्यांना जे हवंय ते व्यापारी घेणार आहे, त्या किमतीतच घेणार आहे.
हा, आणि त्या आणि व्यापाऱ्यांना
का तू तुम्ही ठरवणार, तुम्ही नाही ठरवत, नाही नाही हा माल आता आपल्याला शंभरनीच द्यायचा आहे, नाही ना हा दीडशेनीच द्यायचा, अजिबात नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही फक्त बोली बोलता, व्यापाऱ्यांना ज्या रेटने घ्यायचा तो व्यापारी घेतोयच आहे.
आणि व्यापाऱ्यांना सुद्धा आपण एवढ्या सांभाळून घेतोय म्हणून ते आपल्या ताकदीने किती माल येऊ द्या, पाच नाही हजार कॅरेट नाही दहा हजार कॅरेट होते, आम्हाला टेन्शन नाही राहत.
हो, आणि अजून एक त्यांनी हे पण सांगितलं, मला म्हटलं इथं व्यापारी जरा जास्तच आहेत का?
<laughs>
खालच्या खालच्यापेक्षा व्यापारी थोडे इकडे थोडे जास्तच वाटतायत. म्हटलं मग
थोडे नाही उभं राहायला जागा नसती. हे जर सगळे आले ना ते माग गाळ गाबाळ घेणार, सगळ्यांना बाहेर काढतो. बाबा एकच थांबा, सगळ्यांच्या हातात I card, गळ्यात I card दिलेली आहेत.
हो, आत- ह्या गोष्टी सर्व मला माहिती आहेत. आता मी जवळपास चार वर्ष झाले होते तुमच्याकडे.
हा.
आणि तुमच्या माध्यमातून नाही का थोडं लोक पण विचारतात. आता परवाच्याला ज्यावेळेस तीनशे रुपये माल गेला, तर आमचे साताऱ्याचे मित्र आहेत जाधव म्हणून, तर अं, त्यांनी आवर्जून फोन केला मला.
हम्म, हम्म. हम्म. बर.
अहो म्हटलं तुमचा माल, कारण त्यांना मला त्यांना माहिती होतं माझा दिवाळीत माल चालू होणार आहे.
हा. हा.
तर त्यांनी म्हणलं अहो तुमचाच माल चालू झाला की काय? अहो म्हटलं नाही का हो?
हा.
म्हटलं अहो आज तीनशे रुपयांनी माल गेलाय म्हणून म्हटलं तुमची आठवण आली. <laughs> मी म्हटलं नाही हो, नाही हो, माझा नाही चालू झाला.
हा, हा.
पण मला एक गोष्टीचा आनंद असा झाला की तुमच्या हे जे आपण युट्यूबच्या माध्यमातून किंवा थोडस याच्यातून जे लोकांना कळतंय, आता एवढं तुमच्या इथं जवळपास नाही म्हटलं तर शंभर सव्वाशे गाडी येते.
हा. हा. हो, शंभर सव्वाशे गाड्यांची दररोज.
बरोबर.
हो.
त्याच्यात म्हणजे याचा अर्थ म्हणजे शंभर गावातून गाड्या येतात, वेगवेगळे गाव आहेत शंभर, त्याच्यातलं एक जण एवढ्या शंभर जणात ज्यावेळेस ओळख होती, नाही रे हा तीनशे रुपयाने, त्यात अनाउन्समेंट होती मोठमोठ्याने, बाबा हा तीनशे माल गेला.
हा. हा, हा.
मग त्यावेळेस लोक काय करतात, आवर्जून येतात पाहायला, अरे कोण आहे हा शेतकरी.
स्पीकर. हा, आणि एक लक्षात आहे, गावातला प- हिंद केसरी आहे, महाराष्ट्र के- गाव केसरी होण्यापेक्षा महाराष्ट्रातून आलेल्या डाळिंब महाराष्ट्र केसरी झाल्याचा आनंद वेगळा असतो.
खरंय खरंय खरंय. नाही मग तुम्हाला तेच म्हटलं, मला इतका आनंद झाला त्यावेळेस की त्या माणसाने आवर्जून फोन केला की तुमचा माल चालू झाला घ्यायला.
हा. हम्म.
म्हटलं म्हणजे आपलं कुठेतरी नाव आहे यांच्या डोक्यात.
<laughs> नाही, काय अडचण नाही बघा.
<laughs>
मला एक आत्मविश्वास आहे की कुठूनही शेतकरी फिरला तरी शेवट तो K. D. चौधरींकडेच येणार, कारण सगळीकडली भूलभुलयाची हवा तो पाहणार.
बरोबर.
आणि सततचे फोन करून गाडीवाल्यांना बोलून किंवा शेतकऱ्याला बोलून हे जास्त दिवस दुकानं चालत नसतात, हे मी पाहिलेले, पूर्ण महाराष्ट्रात पाहिलेले, नुसतं पुण्यात नाही, महाराष्ट्रात पाहिलेले.
हम्म, हम्म.
आणि ज्यांच्या पेढ्या चांगल्या आहेत त्यांना फोन करावा लागत नाही, त्यांना कमिशन द्यावं लागत नाही.
करत नाही, करत. हम्म, हम्म.
हम्म. चालेल, या तुम्हाला जे अंदाज दिले त्या अंदाजाप्रमाणे माल काढा, काही अडचण नाही. यावर्षी पैसे होणार आहेत, बरंचसं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, पण कुठंतरी राहिलेल्या मालातून ते भरून निघेल.
हो हो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद. परत नंतर करूया.
हा.
पण तुम्ही स्वतःहून परत केला.
नाही नाही, मी सिस्टीम मध्ये चेक करतो कोण कोणाचा ट्राय झाला, लगेच करतो त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही जो उपक्रम चांगला की चालू केलेला आहे अ, शेतकऱ्यांसाठी नाही का, पंचवीस रुपये जी सवलत दिली म्हणजे गाडी भाड्यामध्ये, खूप छान आहे ते.
हो. हा. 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 हो.
आणि मी आता अ?
नाही कसं आहे, हा हा बोला बोला.
नाही, आपला आता एक पंधरा एक दिवसात माल चालू करायचा आहे आपल्याला बरं का.
बर.
म्हणजे आता पेपर काढलेला आहे आपण डाळिंबांचा.
बर बर.
तर एक पंधरा एक दिवसात करायचं आहे चालू.
चालेल ना.
हो, म्हणून म्हटलं चल तुमचे व्हिडिओ पाहतोय मी, तेच म्हटलं की आता तुम्ही म्हटलं एक दिवाळीच्या पिरियडमध्ये फक्त कोणता दिवस आहे आता पाहू. आता मला काय झालंय, मी पेपर काढल्यामुळं थोडासा जो जम्बो माल झालेला आहे चारशे पाचशे ग्रॅमचा नाही का, ते एक दहा पंधरा वीस कॅरेट आहेत आणि थोडा खरडा माल आहे.
हा हा. बर.
आणायचा आहे म्हणजे का, म्हणजे कधी आणायचा किंवा काय.
बर.
थोडा कलर नाही आला त्याला जम्बो मालला, कारण की आत्ताच पेपर काढलाय.
हा.
पण जर जास्त दिवस अं, थांबून परत दिवाळीच्या पिरियडलाच नेमकं जर पाच सात दिवस जर थांबलो तर तो चिरफाळला पण नाही पाहिजे, म्हणून म्हटलं तो कधी आणावा काय.
नाही, आता कलर येऊ द्या. साधारणतः मला वाटतंय सतरा तारखेला काहीतरी ते वसुबारस काहीतरी आहे मला वाटतंय.
बर, हा हा हा.
हा, तर दिवाळीच्या तोंडावरती जे माल इथनं भरले जातील ते ऐन दिवाळीत पोचले की पुढं मार्केट बंद असतात, म्हणून जरा बाहेरचे माल जात नाहीत.
बर.
म्हणजे पंधरा पंधरा सोळा तारखेपर्यंत माल आणायला काहीच अडचण नाही <clears throat> इथं.
हा हा हा. बर.
हम्म हम्म.
हम्म, हम्म.
आणि ऐन दिवाळीत म्हणजे अगदी इथं लक्ष्मीपूजन आहे, तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजे पहिला पहिला दिवा कधी असतो त्या दिवसापासून करंट परत चालू होणार, कारण हे दोन चार दिवस थोडीशी मंदीची होणार आणि नंतर पहिल्या दिवसापासूनचे माल छटपूजेला पुढे जाणार.
अरे हा. अरे मग काय अडचण नाही. म्हणजे आपण म्हणजे जरी मी अं, सो मी दिवाळीच्या नंतर वीस एकवीस पासून जरी चालू केला तरी काय अडचण नाही.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
हो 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 हो.
आणि अजून एक, मी एक चार पाच दिवसापूर्वी अं, आलो होतो मार्केटला, पण आपली मी थांबलो नाही, मी सकाळी लवकर निघून आलो.
बर.
अं, मी काय केलं होतं, बागेतला थोडासा खरडा माल होता शेंड्याचा, पावसाने खरडा झाला होता तो, तर मी तो घेऊन आलो होतो मार्केटला.
हा हा. बर. बर.
तर आपले सत्तर कॅरेट आणले होते. तर आमच्या शेजारी गाव आहेत आजूबाजूचे, तर ते सगळे म्हटले अरे आपण दरवेळेस तुम्ही केडीकडे टाकतो, त्यावेळेस आपण काय करूया, म्हणजे ते ह्या वर्षी त्यांनी सगळा माल दुसरीकडे टाकलाय पुण्यातच, पण दुसऱ्या गावावर टाकला.
बर. हा. बर. बर.
म्हटले तिथं अरे रेट पण जास्त आहे आणि पट्टी लगेच आहे, सकाळ सकाळ कॅश घेऊन जायची.
बरोबर.
अरे मी म्हटलं कॅश घेऊन द्यायची, आणि म्हटलं तू येऊन बघ, छोटाच गाळा आहे पण इतकी गर्दी आणि इतकं माल भारी विकला जातोय असं तसं. पण आता मी जवळपास चार वर्ष झाले तुमच्याकडे, तुम्ही अजूनपर्यंत म्हणजे जसं माझं पहिला बहार जो चालू झालाय तर पहिली गाडी मी सोलापूरला नेलती.
हा. हा. हां.
त्याच्या त्याच्यानंतरची दुसरी गाडी जे चार वर्ष झाले अजूनपर्यंत मी दुसरीकडे अजून एक फळ विकलेलं नाही.
बरोबर.
K. D. Choudhari सोडून अजून कुठंच विकलेलं नाही फळ.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं "याला नक्की का ते?" अरे म्हटले खरडाच माल आहे तुझा, खरड्या मालात तर कळून तुला अंदाज तर येईल. हे काय जायचंय म्हटलं वीस आणि पंधरा वीस रुपये, आणि त्याच्यातच तू गंमत बघ, तेव्हा तुला कळन.
हां. हां. हां.
अरे म्हटलं बरं ठीक आहे चालेल. पण मला जाईपर्यंत जीव थोडा धाकधूक करत होता.
हां.
अरे म्हटलं ठीक आहे, आपला माल खरडा असू चांगला असू, शेवटी शेतकऱ्याचा माल तो माल आहे.
बर, बर.
म्हणजे पैसे जे होणार आहेत ते आपल्यासाठी दहा रुपये हो वीस रुपये हो.
बरोबर आहे.
तर मी काय केलं, बरोबर मी सत्तरच कॅरेट आणले होते, मी पस्तीस कॅरेट तिकडे टाकले आणि पस्तीस कॅरेट आपल्याकडे टाकले.
बर. बर.
तर मी काय ते असे ज्यात छाटले नव्हते काही नाही, जसे तोडतील तसे आणले आणि तसेच पस्तीस इकडं पस्तीस तिकडे खाली गेली.
बर, बर.
आणि आमच्यावर बाकीचे शेतकरी होतेच.
बर.
आता म्हणजे बघ तू, आता तिकडचा नेला थोडा लवकर झाला, आपला सहाला झाला, तो साडेचार पाच.
आपलं टायमिंग फिक्स टायमिंग आहे. हां.
हो, इथे लवकर झाला.
हां.
आणि निलाव वगैरे झाला. मग मला म्हटलं चांगलं गेलं आपलं. मग ते म्हणले आता चल आपण सगळेच जण आता तिकडे वरती जाऊ.
हां.
आम्ही सर्वच जण वरती आलो होतो.
बर.
तर मी तर येणारच होतो, पण माझ्यासोबत अजून चौघे जण आले ना. आता तिकडे बघूया म्हणजे.
बर, बर.
आणि शेजारी पण शेतकरी होता. आता यांनी माल काही छाटला नाही, हाय तशीच कॅरेट इथं तेवढीच टाकली आणि तिथं तेवढीच टाकली.
हं. बर.
निलाव वगैरे झाला बिला. आला म्हटलं बघ आता कसं काय. आता शेवटचे रास आपल्या इथं माझा बासष्ट रुपये गेला हायेस्ट खरडा माल, आणि त्यांच्याकडे गेला सहासष्ट रुपये.
हां, हां. हां. बर, बर.
तर ते म्हटले बघ आता कळालं का तुला? अहो म्हटलं थांबा तुम्ही सरासरी काढू द्या.
<laughs> बर.
तिथं काय झालं, तिथं काढल्या फक्त आपल्या तीन राशी मालाच्या, म्हणजे डॅमेज सोडून हा, डॅमेज सोडून तीन राशी काढल्या.
हां. हां. हां.
आणि आपल्या इथं डॅमेज सोडून पाच चार राशी झाल्या.
आपल्याकडे. बर, बर.
तर सरासरी सगळी काढली पट्टी दोघांच्या लगेच. आता ते काय तुमचं ते ऍप येत ते पंधरा ते वीस मिनिटात पट्टी येते. लईतले अर्ध्या तासातच आता पट्टी येतात दोघांच्या पण, त्यांची पण आली तुमची पण आली.
हो, हो, हो. बर.
पट्टी आल्याच्या नंतर पस्तीस पस्तीसच कॅरेट टाकलेली.
हां.
आम्ही वजन पाहिली, वजनात फक्त दोन किलो माल अं, तुमच्याकडे जास्त होता, फक्त दोन किलो हा, कारण की कॅरेट मध्ये त्यांची पट्टी लागली मला अठ्ठावीस हजार दोनशे
हो. हो, हो, हो. हां.
आणि आपली पट्टी लागली तेहतीस हजार सहाशे.
बरं, म्हणजे साधारणतः पाच हजार रुपये वाढले.
हो, साधारणतः पाच हजार वाढले. सगळे आम्ही नाश्ताच करत होतो, म्हटलं पट्टी आल्यात बरं का.
हां.
<chuckles> हे पहा काय झालंय. अहो म्हटलं कॅश दिली ठीक आहे, मान्य आहे, पैसे लगेच भेटले आपल्याला, मान्य आहे.
हां. हो, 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 हो.
पण म्हटलं अहो ते चार आणि पाच हजार रुपये हा तर माझा खरडा माल आहे.
हां.
आणि ज्यावेळेस असा चांगला माल बी जर आणला आणि त्यावेळेस जर मला थोडंफार जरी फरक झाला, मला म्हटलं दरवेळेस जर हा खरडा मालाला पाच हजार, चांगल्या मालाला जर पंधरा वीस हजाराचा जरी फटका बसला, आज आपल्या जवळपास तीस पस्तीस टन माल असतोय.
हां. हां. हां.
मग दरवेळेस मी दोन टन माल आणतो म्हटलं, मला तर दोन तीन लाख रुपये माझा फवारणीचा खर्च तर असाच जायचा.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? म्हटलं त्यांची सुद्धा पत्ता गोल झाले.
हा हा हा.
आला म्हटले अला आपण येडे होतो की काय, म्हणजे उचा भाव तुमचा तीनशे रुपये दाखवायचा आणि केडिंगकडे दोनशे आणि अडीचशे असं काही नाहीये.
हा.
म्हटलं तुम्ही सरासरी बघा आधी.
हा हा.
आणि जी तुमची शॉर्टिंग करतात तुम्हाला तिथं ताळमेळ लागत होता का? रात्री तर मी आवर्जून मी इकडे माल टाकल्याच्या नंतर मी परत आलोही नाही.
हा हा हा.
मी तर त्याच गाडीवर थांबलो होतो, भले माझा खरडा माल असला तरी मी तिथंच थांबून होतो की बाबा काय नक्की यांची सिस्टीम काय आहे, कारण की आपण कधी गेलोच नाही दुसऱ्यांच्या गाळ्यावर, बाबा काय असतंय, कोण कसं शॉर्टिंग करतं किंवा पोरं काय करतात.
हा. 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 हा.
काय नाही म्हटलं, अरे इथं तर कोणाचाच कोणाला तालतंत्र लागत नाही, हा शॉर्टिंग करतोय तो जेवायला गेला की दुसराच बसतोय.
हा. हा.
अरे म्हटलं नाही नाही नाही, ही गफलत आहे. मी मित्रांना पण म्हटलं अरे असं असं आहे.
हा.
नाही नाही म्हटलं अरे तू जाऊ दे, पैसे होत आहेत, माल बघ कसा टॉपला जातोय आपला, तिथे सगळ्यात जास्त रेट आहे मार्केटमध्ये.
हा. हा.
पण सकाळी सगळ्यांनी बघितलं, सगळे म्हटले चायला त्याच्यामुळेच तू शॉर्टिंग करून करून बरोबर थेंबे थेंबे तळ साचवतोय काय केडिंगकडे घेऊन.
हा.
म्हटलं तसं काय नाहीये म्हटलं.
हा.
आणि तुम्ही बघितलंय सकाळी इथं तरी तुमच्या समोर मालक असायचा, म्हणजे ज्याचा हे होतं का माल असायचा, जे वक्कल असायची तिथं मालक त्यांना माहिती होता.
हा. हा. हा.
इथं म्हटलं नाव तरी होतं का, पहिली चिठ्ठी दुसऱ्या घेतात फक्त काय साठी तर रेट लिहिण्यासाठी आणि वजन लिहिण्यासाठी.
हा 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 हा.
लिलाव करणारा बघतोय का नाव आहे का कोणाचा माल आहे का किंवा काय आहे.
हा.
म्हणलं एवढ्या सुविधा आहेत ते म- खुश झाले खूप. म्हटले अरे लय भारी आहे म्हटले. फक्त आता केडी साहेबांना एक सांग, माल तर आम्ही पहिला आणत होतो, ह्या वर्षी केल्या चुका आम्ही, नेलं दुसरीकडं, फक्त की एवढं सांग की यायला त्यांना म्हणा की थोडं पेमेंट लवकर देत जा.
हम्म. हा.
म्हटलं ठीक आहे.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की ऊस जर टाकला तर वर्ष दीड वर्ष पेमेंट यायला लागतंय.
हो हो हो.
दोन दोन पाच दहा दिवसाची जर कळ नाही, तुम्ही सहा महिने कळ का कळ कळ काढताय. दोन पाच दहा दिवसामध्ये तुम्हाला जर पेमेंट मिळत असतील आणि जर वीस वीस रुपये किलोचे फरक पडतायत पुण्यातली पुण्यात, हे शेतकरी मला युट्यूबवर बोललेले आहेत.
हो हो. हम्म. आहे आहे ना.
म्हणजे एका कॅरेटला चारशे रुपये तर एका गाडीला चाळीस चाळीस हजाराचे फरक पडलेले आहेत.
हो हो.
आता हे तुम्ही अनुभवलं, तुम्ही फोन केला आणि विशेष म्हणजे गाडीवाल्यांना गेटवरच हितापासून गाडीवाल्यांकडनं शेतकऱ्यांचे नंबर घेऊन असे बरेचसे कंप्लीट आलेले आहेत की ते डायरेक्ट शेटला नंबर देतात ते गाडीवाले, पैसे त्याच्यामध्ये कमिशन मिळतंय असंही कंप्लेंट आहे.
नाही आहे ना सत्य परिस्थिती. हो. हो. हो.
पण आजपर्यंत पण आजपर्यंत तुम्ही जसे अनुभव घेऊन आले तसे बरेचसे फिरून आपल्याकडे अनुभव घेऊन आलेले आहेत.
नाही आहे ना आहे ना. हा हा हा. बाहेरच्या ठिकाणी होतात. आहेत आहेत.
आणि सर्वाधिक उच्चांकी आवक आपल्याकडे राहिली ना, कधी माझा तुम्हाला फोन नाही, तुमचा आलेलाच उत्तर देता येता हैराण होतोय मी.
नाही. <laughs> बरोबर आहे बरोबर आहे.
हा, आणि हे हे थोड्या दिवसाचं असतं. हे पन्नास वर्षाची फर्म आहे, वीस वर्ष डाळिंबात आपण ही घातलेले आहेत, परिश्रम घेतले आणि आज महाराष्ट्रात तीन मार्केट आपली चाललेली आहेत. आज कुठंतरी एखाद दुसऱ्या गाळ्यावर चालणं म्हणजे तो पार सगळी यंत्रणा जीव लावून तेवढ्या दुकानावर लावतोय, पण आपल्या पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी समाधी समाधानी आपण करतोय.
हो, हो.
आणि आणि तुम्ही उलट अंदाज देतोय पुढं आपण कधी बाजार वाढणार कधी घटणार.
हं, हं.
आणि भले तुम्ही जागेवर द्या, इतर ठिकाणी टाका, मी म्हणलं नाही आमच्याकडे टाका.
बरोबर आहे. तुम्ही दरवेळेस तेच सांगता. तुम्हाला जिथं परवडेल तिथं द्या तुम्ही.
माझ्या शब्द
पण मार्केटचा अंदाज घ्या.
आहे का? हा, हातातलं जाईल नशिबातलं जात नाही, जे नशिबात आहे ते प्रत्येकाला भेटणार आहे.
बरोबर, बरोबर.
हा, तुम्हा मला परमेश्वराची कृपा आहे, जेवढं दिलेलं आहे तेवढं ते मिळणारच आहे.
<chuckles>
पण कुणी कुणाला मध्यस्थी घालून आणि हे चांगला आणि तो चांगला म्हणण्यापेक्षा मी तर सांगतो, माझ्याकडे आलं तरी चार मार्केटमध्ये तुम्ही फिरा, चार आडत्याकडे फिरा आणि नंतर K.
हां, हां.
D. चौधरीकडे टाकायचे का दुसरीकडे टाकायचे ठरवा.
बरोबर, बरोबर.
आलं लक्षात? आणि हे तुम्ही अनुभवलं बरं झालं, कारण आज एवढ्या ह्याच्यामध्ये आहे ना की आपण डोळ्याला पट्टी बांधून व्यापार करणार आहे का?
नाही ना, आहे ना.
तर आपण उघडे डोळे ठेवून सगळीकडे पाहिलं पाहिजे.
नाही.
मार्केटिंगमध्ये जे फसतोय ते फसलं नाही पाहिजे.
हो. नाही आहे ना. अहो मी त्यांना म्हटलं आज मी चार वर्ष झाले.
आणि
माझं आज तीस तीस चाळीस चाळीस लाखाचं जे पेमेंट असतंय, पण मी अजूनपर्यंत फक्त म्हटलं कधी फोन करायची गरज पडत नाही.
हम्म. कधीच नाही.
ऑटोमॅटिक जी तारीख दिली त्याच्या आदल्या दिवशी किंवा तारखेला पेमेंट येतं म्हणजे येतच.
हो, शंभर.
आणि तुम्हाला त्यांनी सवलत दिली ना, ते म्हटलेत ना ठीक आहे बुवा, जे पहिलं शेत तुमचा भरपूर माल आहे ना, पहिली गाडी येते ना, त्यावेळेस तुम्हाला काही का होईना तुम्हाला थोडंफार काही भेट भेटू शकतं. तुम्हाला पहिल्या सुरुवातीला भेटतेच की.
अहो, कुणी काही अडचणी सांगितलं तर मी पेमेंट पण लगेच देतोय.
हां, हां, हां.